तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे की वजन कमी करत असताना कोणत्या पद्धतीचा व्यायाम केला पाहिजे, ज्यामुळे तुमचं वजन नक्की कमी होईल आणि वजन कमी झाल्यानंतर कोणताही दुष्परिणाम जाणवणार नाही. तुम्ही वजन कमी करायचं म्हटलं की तुम्ही एकतर रनिंग करता किंवा वॉकिंग करता किंवा अदर कार्डिओ एक्सरसाइजेस करता. हे तुम्हाला वाटतं की याच्यामुळे वजन कमी होतं आणि याच्यामुळे वजनही कमी होतं, नाही असं नाही, याच्यामुळे वजनही कमी होतं. पण काही कालांतरानं तुम्ही ज्यावेळेस रनिंग किंवा वर्कआउट सोडून देता, म्हणजे जॉगिंग असेल, रनिंग असेल किंवा तुम्ही वॉकिंग करत असाल, ते एक्सरसाइजेस ज्यावेळेस तुम्ही सोडून देता त्यावेळेस तुमचं वजन दुप्पट वेगाने वाढतं. आणि असं कधीही होऊ शकत नाही की तुम्ही कंटिन्यू पाच ते दहा वर्ष किंवा पंधरा वर्ष कंटिन्यू जॉगिंग करत असाल, असं कधीच होत नाही. कारण असं जर होत असतं तर तुम्ही वजन वाढले म्हणून वर्कआउट करण्याचा विचार केला नसता. कारण तुम्ही वर्कआउट करत नाही, एक्सरसाइज करत नाही, त्यामुळे तुमचं वजन वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही एक्सरसाइजकडे पुन्हा आलेला आहात. तर तुम्हाला हा रिव्हर्स इफेक्ट होऊ नये याच्यासाठी काय करायचं आहे, तर तुम्हाला आठवड्यातून तीन ते पाच वेळा वेट ट्रेनिंग करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही वेट ट्रेनिंग करता त्यावेळेस तुमच्या मसल्स सोर होतात आणि ज्यावेळेस तुमच्या मसल्स सोर होतात त्यावेळेस तुमचा ग्रोथ हार्मोन स्पाइक होतो आणि ज्यावेळेस ग्रोथ हार्मोन स्पाइक होतो त्यावेळेस फॅट बर्निंग फॅट बर्निंगची प्रोसेस जी आहे ती फास्ट होते. त्याचबरोबर वेट ट्रेनिंगमध्ये कार्डिओपेक्षा जास्त कॅलरीज बर्न होतात आणि त्या जाणवूनही येत नाहीत. त्याचबरोबर ज्यावेळेस तुम्ही वेट ट्रेनिंग करता त्यामुळे मसल तुमचं बिल्ड होतं आणि ज्यावेळेस मसल बिल्ड होतं त्यावेळेस मेटाबॉलिक रेट वाढतो आणि मेटाबॉलिक रेट वाढल्यामुळे ज्यावेळेस तुम्ही वर्कआउट सोडून देता त्याच्यानंतरही मसल्स तुमचं फॅट वाढू देत नाही. या पद्धतीने तुमचा फॅट लॉस वर्कआउट सोडल्यानंतरही चालू राहतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, वर्कआउट शेड्यूल कसा बनवायचा आहे, ज्यावेळेस तुम्हाला वजन कमी करायचं आहे त्यावेळेस तुम्हाला आठवड्यातून तीन ते पाच वेळा कार्डिओ करण्याबरोबरच वेट ट्रेनिंग ही करायचं आहे. वेट ट्रेनिंगमध्ये तुम्ही कंपाऊंड मुवमेंट्स जास्त घ्यायचे आहेत, जसे की स्क्वॉट, डेडलिफ्ट, बेंच प्रेसेस अशा एक्सरसाइजेस जास्त ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला प्रत्येक कार्डिओ सेशन नंतर दहा हजार ते वीस हजार स्टेप्स चालायचं आहे, ज्याच्यामुळे तुमचं फॅट बर्निंग चांगल्या पद्धतीने होईल आणि त्याचबरोबर तुमचं मसल बिल्ड ही चांगल्या पद्धतीने होईल. एक एस्थेटिक लुक तुम्हाला भेटून जाईल. आणि अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली तुमच्या मित्राबरोबर शेअर करून मित्रालाही सांगा. कमेंटमध्ये सांगा मला माहिती कशी वाटली ती आणि मित्राला शेअर करून सांगा की हा व्हिडिओ बघायला. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.